त्यावेळेस आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो तेव्हा जी ट्रीटमेंट आम्हाला पाहिजे होती ती तिथे भेटलीच नाही. डॉक्टरांना विचारलं मुलीची कंडिशन कशी आहे, त्या सहज हसत सांगतात की माझी मुलगी ओके आहे, तुम्ही तिथपर्यंत जाऊ शकता. तिला श्वास घ्यायला त्रास होत होता तरीसुद्धा ती सांगते की नाही मुलगी ओके आहे, तिला हुसकी लागले. बांधलेला हात आम्हाला सोडायला लावला, कशासाठी? हा शास एकदम नॉर्मल बेसिक आहे की साप चावल्यावर कुठेही चावतो तिथे बांधून ठेवतात, पण ही लोकं सांगतात की हात सोडा तुम्ही. हात सोडल्यानंतर माझ्या मुलीची कंडिशन जास्त क्रिटिकल झाली. अक्षरशः गुदमरत होती. सांगितलं, रिक्वेस्ट केली की आम्हाला सिलेंडर द्या, ऑक्सिजनची कमी आहे. ती डॉक्टर सांगते की नाही तिला हुसकी लागले. मग ही डॉक्टर शिकावं होती, मग तुमच्याकडे बेसिकसाठी एक शिकलेला डॉक्टर नको काय हॉस्पिटलमध्ये? ज्यांच्यामुळे माझ्या पोरीचा जीव झाले त्या डॉक्टरांवरती कारवाई झालीच पाहिजे आणि ज्या सरकारमुळे होत आहे त्या सरकारवरती पण काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे. सरकार आमच्या दारात येऊन सांगतोय की तुम्ही आरोग्य आयुष्य आरोग्य तो विमा का काढला नाही? आम्हाला गरज नाही तुमच्या विम्याची, आमच्याकडे आमचा मेडिक्लेम आहे, भरपूर आहे आमचा. पोरींसाठी आम्ही जीव ओतून टाकू, पण आम्हाला गरज होती तेव्हा आरोग्याची गरज होती, औषधाची गरज होती, जी तुम्ही अवेलेबल करून दिली नाही. त्याच्यामुळे आमच्या मुलींचा जीव गेला, त्याला जबाबदार फक्त तुम्ही आहात, दुसरे कोणीच नाही.
आम्ही आता जे हर्षल गायकवाड होते अतिरिक्त आयुक्त, त्यांना भेटलो. त्यांना या सर्व घटनेची माहिती दिली. प्रशासकीय उत्तर त्यांनी दिलं आम्हाला, कारवाई करू, चौकशी करू. आम्ही त्यांना एकच सांगितलं आहे की तुम्ही काय चौकशी करता, कागदावर करता, कशी करता, याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. तोपर्यंत इथले जे मुख्य वैद्यकीय अधिकारी आहेत चौधरी आणि कल्याण डोंबिवलीचे जे मुख्य वैद्यकीय अधिकारी शुक्ला मॅडम, जोपर्यंत पंधरा दिवसात ही चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत यांना आम्ही खुर्चीवर बसवून देणार नाही. पोलीस प्रशासनाला सुद्धा आम्ही विनंती केली आहे की जर हे काळीज नसलेले अधिकारी जर इथे बसले तर यांना आम्ही खुर्चीवर बसवून देणार नाही. वेळ पडली तर कायदा हातात घेणार आहे, कारण यांना नागरिकांचं मरण्याचं दुःख कळत नाही आहे. एकशे एक्क्याऐंशी कोटीचं बजेट असलं या आरोग्य विभागाचं आहे आणि तिथे दोन लहान मुलींचा जीव जातो. ऑक्सिजन दिला त्यांनी पत्रामध्ये नमूद केलं, मुळात ऑक्सिजन न देता ऑक्सिजनचा बाटला दिला, तो उघडण्याचा जो पा एक साहित्य असतं उघडण्यासाठी ते दिलं नाही. त्याच्यानंतर ते ऑक्सिजन तोंडाला आपण लावतो त्या सिलेंडरमधून, त्याचा किट दिला नाही, त्याचा उल्लेख यांनी केला नाही. हे म्हणजे स्वतःच्या चुका डांट डाकतायत. आता अतिरिक्त आयुक्तांना आम्ही सांगितलं की यांना बाजूला करून चौकशी केली तरच त्या मुलींना न्याय मिळेल, नाहीतर जर आरोपी जर स्वतःच्या गुन्ह्याची चौकशी करेल तर तो स्वतःला शिक्षा देईल का? आणखी एक निर्धार आम्ही सर्व डोंबिवलीकरांच्या समक्षेने आम्ही निश्चय केलेला आहे, निर्धार केलेला आहे की या हॉस्पिटलमध्ये जोपर्यंत सुविधा उपलब्ध होत नाही तो निधी आयुक्तांनी कसा मंजूर करावा आणि काय पाठपुरावा त्यांनी करावा त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. आम्ही आयुक्तांकडे मागणी करणार, आम्ही या हॉस्पिटलमध्ये सुविधा उपलब्ध केल्याशिवाय शांत बसणार नाही. मग आम्हाला वेळ प्रसंगी गुन्हे दाखल झाले, आंदोलनं करायला लागली, काही करायला लागलं तरी चालेल, आम्ही शांत बसणार नाही.
हे जे आंदोलन आहे हे कुठल्याही पक्षाचं नव्हतं, हे सर्वसामान्य डोंबिवलीकरांचं आंदोलन, जन आक्रोश होता. आणि आज आम्ही सर्व या प्रकाश भोईर असतील, संतोष केने साहेब असतील, मनसेचे सर्व पदाधिकारी, काँग्रेस, राष्ट्रवादी भाऊ असेल, आम्ही सर्व या आंदोलनामध्ये सहभागी झालो होतो. अत्यंत दुर्दैवी घटना डोंबिवलीमध्ये या परिवाराबरोबर घडली आहे. दोन मुलींचा मृत्यू या हॉस्पिटलमध्ये झालेला आहे सर्पदंशाने. आपण नारी शक्ती आणि नवरात्रामध्ये नारी शक्तीची पूजा करतो, पण या दोन्ही महिलांना प्रॉपर ट्रीटमेंट न मिळाल्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. प्रशासनाचा जे हलगर्जीपणा आहे तो कुठेतरी दिसून आला आहे आणि त्याच्यावरती कठोर कारवाई करण्यासाठी आज तुम्ही बघितलं असेल तर हे मोठ्या प्रमाणात जन आंदोलन झालेलं आहे.